Majha Solapur news channel.
सोलापुरात लागले कॅमेरे, ट्रिपल सीट मोबाईल टॉकिंग यांच्यावर होणार कडक कारवाई. सोलापूर शहरात सर्वत्र सीसीटीव्ही लावण्यात आले असून प्रत्येक चौकात, रस्त्यांवर, गल्लीबोळात आता या कॅमेऱ्याच्या माध्यमातून Solapur police control room C C T V विभागात वाहतूक, मोबाईल टॉकिंग व इतर वाहनांवर लक्ष ठेवून ऑनलाईन दंड आकारला जात आहे. त्यामुळे वाहनधारकांनो, तुम्ही अशी बेकायदेशीर वाहन चालवू नये, अन्यथा तुम्हाला कळणारही नाही आणि तुमच्या गाडीच्या नंबरवरून चलन लावण्यात येईल. मोठा आर्थिक दंड तुम्हाला भविष्यात भरावा लागेल. सीसीटीव्ही कॅमेरा व एक ट्रॅफिक अंमलदार यांच्या मदतीने मोबाईल टॉकिंगचे अठ्ठावन्न, ट्रिपल सीटचे सत्तावीस असे एकूण पंच्याऐंशी ई चलनाचे केस सात रस्ता, अशोक चौक या भागात करण्यात आले आहेत. सोलापूरकरांनो, तुम्ही हे ट्रिपल सीट किंवा मोबाईल टॉकिंग करत असाल तर सावधान, तुम्हालाही होणार दंडात्मक कारवाई.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.